माझे नाव श्रुतिका गणेश शेळके, इयत्ता दुसरी, तुकडी कोयना. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. या रुबाबात फडकणाऱ्या तिरंग्याला वंदन. सर्व उपस्थित मान्यवरांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. वरी केशरी मध्ये पांढरा, खाली हिरवा, अशोक चक्र शोभितो निळसर रंग. वरी केशरी मध्ये पांढरा, खाली हिरवा, अशोक चक्र शोभितो निळसर रंग. आज आपल्या लाडक्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण जमलो आहोत. आज या स्वातंत्र्याचा आपण अगदी मनसोक्त आनंद घेत आहोत. ते सहज मिळालेले नाही. देशभक्तांनी आपल्या रक्ताचे पाणी करून स्वातंत्र्याचे बीज रोवून ते रोप वाढवले. आपल्या हाडमासाचा नैवेद्य अर्पण करून देशभक्त नरवीरांनी स्वातंत्र्य देवतेला प्रसन्न करून घेतले. सोनेरी किरणांचा प्रखर हा भारत देश, जगाची शान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो भारत देश महान. माझा भारत देश जगातील सर्वात मोठा लोकशाही असेल देश आहे. माझ्या भारताचा इतिहास मोठा रोमांचक आहे. भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषा हे भारताचे वैशिष्ट्य आहे. हिंदी भारताची राष्ट्रभाषा आहे, तर सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य. जनगण मन हे आपले राष्ट्रगीत आहे, तर विश्वविजयी तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज आहे. माझ्या देशात उत्तरेला गगनाला भिडणारे हिमालय पर्वत आहे, तर दक्षिणेला अरबी समुद्र आहे. बारामाही वाहणाऱ्या गंगा, यमुना, सरस्वती यांसारख्या नद्या आहेत. माझ्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले अभेद्य किल्ले आहेत. माझ्या देशात 7 आश्चर्यांपैकी एक असे ताजमहल आहे. अशा माझ्या भारत देशाला प्राचीन काळी सोन्याची चिडिया म्हणून ओळखले जायचे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. असे आपण म्हणत असतो, परंतु आपला देश खरंच स्वच्छ राहिला का? आज आपण कोठेही थुंकतो, कचरा टाकतो, घाण करतो. म्हणूनच मित्रांनो, स्वर्गासारखं सुंदर असणाऱ्या माझ्या भारताचे सौंदर्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. जाता जाता मी एवढेच म्हणेल, जाता जाता मी एवढेच म्हणेल, स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम, स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम, धरती अंबर पर्वत नदियां है जो इसकी शान, धरती अंबर पर्वत नदी आहे जो इसकी शान. भारत माता की वंदे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
जोरदार.